MIM पक्ष हा परळी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा शरीफभाई यांनी केली आहे. माझ्यासोबत शरीफभाई, MIM हा परळी विधानसभा मतदारसंघ निवडणूक लढवणार असल्याचं घोषित केले, काय नेमकं प्रतिक्रिया?
MIM Parli मतदारसंघामध्ये आपला उमेदवार टाकणार आहे, लढणार आहेत आम्ही.
कोण उमेदवार नेमकं कोण असणार आहे?
आज तर उमेदवारी मी सुद्धा माझा अर्ज दाखल केलेला आहे पक्षाला, पण पुढं जे जसं वातावरण निर्मिती होईल त्या हिशोबानं अजून काही होऊ शकतो.
समविचारी पक्ष सोबत घेऊन लढवणार असल्याचं तुम्ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून म्हटलं, कोणकोणते समविचारी पक्ष सोबत?
समविचारी पक्ष जे आहेत आमच्या संघ आता पुढं येणाऱ्या काळामध्ये जे काही जे पक्ष आहेत बाजूला, ते पक्षाला आम्ही एकठ्ठा करून घेऊन जे समविचारी पक्ष आमच्या संघ येतील आम्ही त्यांना घेऊन विधानसभा लढण्याची आमची पूर्ण तयारी आहे.
जरांगे पाटील यांचे समविचाराचे काही नेते मंडळी आहेत, त्यांना सोबत घेण्याची चर्चा देखील तुम्ही केली, नेमकं काय?
जरांगे पाटलाच्या ज्या परळी समिती जी आहे त्यांची, त्या समितीचे काही लोक माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यास आम्ही त्यांच्याशी चर्चा केली व पुढं जसं आमची जे मीटिंग होईल, बैठक होईल, त्या बैठकीच्या अनुषंगाने आम्ही हा निर्णय अगर तसं झालं, जरांगे पाटील, MIM, अजून कोणते जे समविचारी पक्ष येतील, आम्ही सगळ्याची एक मूठ बांधून ह्या परळी विधानसभामध्ये लढण्याची आणि जिंकण्याची पूर्ण पूर्ण मेहनत आम्ही करणार आहोत.
खरं तर लोकलचे जे जे काही नेते मंडळी आहेत परळी मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे असो, जेणेकरून वंचित असो किंवा इतर, तसं काही चर्चा वगैरे तालुका स्तरावरले तालुक्यातल्या नेत्यासोबत काही झालेली?
आज आम्ही वंचित बहुजन आघाडी ते स्वतः यांच्या मार्फत लढण्याची त्यांची तयारी चालू आहे, तरी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांना भेटून आम्ही परळी शहराचं कसं भलं करायचं आहे, परळी शहरामधून ह्या दादागिरी, गुंडागर्दी, भ्रष्टाचारी ह्याला समाप्त करायचं, ह्या अनुषंगाने आम्ही ह्या मतदारसंघामध्ये आमचा एक लढण्याचा एक निराधार आम्ही केलेला आहे. आणि हा निराधार म्हणजे परळी वाचवा आणि परळी शहराचा जे सगळं वाटोळं झालेलं आहे, बोगसगिरी, भ्रष्टाचारी, दादागिरी, गुंडागर्दी, आज इथं भयभीत वातावरण परळी शहरामध्ये झालेलं आहे. त्याला आम्हाला पूर्णपणे थांबवायचं आहे आणि इथल्या लोकांना वाचवून परळी शहराला वाचवायचं आहे आम्हाला.
इतर कोणकोणते मुद्दे असणार आहेत विधानसभा निवडणुकीमध्ये?
आज विधानसभा या विभागामध्ये नुसतं नावामध्येच विकास आहे, कागदावरच विकास आहे. परळी शहरामध्ये असो का या ग्रामीणमध्ये आज शेतीच्या लोकांना, शेतकऱ्या लोकांना जे आत्महत्या होत आहेत, ज्या या नैसर्गिक आपत्ती जे शेतकऱ्यांना जे झालेली आहे त्यांचासुद्धा ह्या शासनाने काही केलेला नाही. जसे यांचा पीक विमा असेल, यांचे नुकसान भरपाई असेल, पूरग्रस्तांना नुकसान झालेली आहे, परळी शहरांना पूरग्रस्तीचे नुकसान झालेली आहे, पण या नेत्यांनी, या पक्षाच्या जे आज सत्ताधारी लोक आहेत या लोकांनी अशा लोकांना काही मदत केलेली नाही. आज कालच्या मीटिंगमध्ये, कालच्या सभेमध्ये आमच्या या विभागाच्या नेते, मंत्री, आमदार यांनी काल यांच्या भाषणामध्ये मी तर ऐकलं नाही, पण थोडं मी यूट्यूबवर, फेसबुकवर ऐकलं की जे चुका झालेत त्याला माफ करा, पण अशा चुका माफ करण्याच्या चुका नसतात. 5 वर्ष 10 वर्ष तुम्ही राजकारण केलं आणि आज लोकांना म्हणतात की हा चुका माफ करा आणि नंतर कशासाठी तुम्हाला वेळ द्या. या परळीच्या जनतेने तुम्हाला 5 वर्ष दिले, 5 वर्षामध्ये तुम्ही दोन दोन पक्षामध्ये राहून दोन दोनदा सत्ता आपल्या ह्याच्यामध्ये घेतली वटीमध्ये. परळीच्या जनतेने तुम्हाला सेक्युलर पक्ष म्हणून निवडून दिलं, तुम्ही त्या पक्ष सोडून तुम्ही भारतीय जनता पार्टी संघ सत्तेसाठी, मंत्रीसाठी तुम्ही युती केली आणि परळीच्या जे मतदारसंघाच्या लोकांना धोका दिला त्याची तुम्हाला भरपाई ह्या विधानसभेत करणार.
परळीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा तुम्ही आरोप करताय, कोणत्या कोणत्या ठिकाणी भ्रष्टाचार झालाय असं काही सांगता येईल?
परळी शहरामध्ये जे भ्रष्टाचार झालेला आहे तर सगळं परळीतच भ्रष्टाचार आहे. कोणत्या कोणत्या सांगू तुम्हाला, परळी नगर परिषद हा भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे.
कोणत्यामध्ये, रस्त्यामध्ये झालाय का इतर कोणत्या गोष्टीमध्ये अपराध झाला?
परळी नगर परिषद मार्फत जेवढे जे काम होत आहेत ते बोगसगिरीमध्येच काम होत आहे. मी बी ह्या परळी शहरामधला मागील 10-15 वर्षापासून नगर परिषद सदस्य आहे. मला त्या संस्थेचे थोडी बहुत तरी जानकारी आहे. त्या जानकारीमध्येच मी सांगत आहे की परळी नगर परिषद मार्फत आज जे बी जे राजकारण
आता भ्रष्टाचार झालाय तर रस्त्याच्या माध्यमातून तुम्ही कबुली करतायत, आता एक जिम्मेदारी तुम्ही नगरसेवक म्हणून कारभार पाहिलाय, कोणकोणत्या कंपन्याच्या माध्यमातून त्यांनी कामं केले त्यामध्ये भ्रष्टाचार आढळून आला असं काही तुम्हाला एक्झिट सांगता येईल?
आहे ना, परळी शहरामध्ये मागील दलित उत्तरमध्ये जे स्कीम दलित उत्तरमध्ये जे निधी आलेली आहे त्याचा भ्रष्टाचार झालेला आहे. तीर्थक्षेत्रामध्ये आलं त्याचा भ्रष्टाचार झालेला आहे. ड्रेनेजच्या कामात जे काम झालेलं नाही, आज ड्रेनेजच्या नावावर परळी शहरामध्ये सगळ्यात जास्त लुटालूट झालेली आहे. आणि परळी शहर नगर उत्थानच्या नावाने तर एवढं भकास कारभार आहे. मी तर म्हणतो महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी पूर्ण महाराष्ट्राच्या
त्याच्यामध्ये कोणकोणते कन्स्ट्रक्शन इन्व्हॉल्व आहेत असं काही सांगता येईल? कंपन्या वगैरे
आहेत ना, काही एजन्सी आहेत, काही लातूरची एजन्सी आहेत, काही बीडची एजन्सी आहेत, काही परळीची एजन्सी आहेत. त्याच्यामध्ये सगळे ह्या नेत्या मंडळीचीच हात आहे, ह्यांचेच एजन्सी आहेत. नावाने दुसऱ्याचे असले तर काय झालं, पण एजन्सी ह्यांचे स्वतःचे आहेत. काम हे स्वतः करतात, पैसे हे स्वतः उचलतात.
समविचारी पक्ष जर सोबत आले तरच MIM स्वबळावर लढणार?
नाही नाही, आम्ही अगर उद्या आम्हाला समजा समविचारी पक्ष कुणी नाही भेटला तर आम्ही थांबणार नाही. काय की आज ह्या
स्वबळावर लढण्याची तयारी आहे तुमची?
बिलकुल बिलकुल, आम्ही अगर कुणी नाही भेटलं तर असं थोडी आहे की आखाड्यामध्ये उतरल्यानंतर कुणी पैलवान नाही भेटलं तर आम्ही तर लंगोट बांधून तयार आहात, कुस्ती तर खेळणारच आहेत आम्ही. कोणी बी पैलवान समोर येऊ द्या, आम्ही तर खेळणार आहेत. का की आम्ही मतदार कवर द्यायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये अल्पसंख्याक समाज एक वोटिंगची मशीन झालेली आहे. आज आमची बाजू घेण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी काही करत नाही. आज या राज्यामध्ये या भारतीय जनता पार्टीचा एक आमदार
तर याच्यामध्ये आता महायुतीचा एक उमेदवार असणार आहे आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीचे उमेदवार असणार आहेत. हे खूप मोठं आव्हान असेल तुमच्या.
हो येऊ द्या ना, आज आम्हाला तर आव्हानच आहेत ना हो. या राज्यामध्ये ह्या शासनामध्ये आज आम्हाला आव्हानच द्यायलेत ना. राणेसारखा टिचकुला एक आमदार आम्हाला म्हणतो मस्जिदीमधून काढून मारतो, तरी हा शासन त्याच्यावर आवाज उचलत नाही. आणि जो रामगिरी महाराज एवढा मोठा महाराज संत म्हणतो स्वतःला आणि दुसऱ्या समाजावर ते आवाज उठितो. त्यांचे
बीडमध्ये किती विधानसभा निवडणूक लढवणार आहे?
बीड शहरामध्ये आम्ही बीड जिल्ह्यामध्ये आमचे नेते बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आणि आमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील साहेब आणि जिल्हाध्यक्ष आमचे शफीक भाऊ, आम्ही एक निर्णय घेतला की आम्ही आमची जिथं ताकद आहे, जिथं आमची कुवत आहे लढण्यासारखी, आम्ही तिथं लढणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये
कोणत्या ठिकाणी तुमची ताकद?
आमची ज्या समाजाची ताकद आहे ते बीड, माजलगाव आणि परळी, आम्ही इथं लढणार आहात पूर्ण ताकदीनं.
3 मतदारसंघामध्ये लढणार.
हा, जिल्ह्यामध्ये 3 मतदारसंघामध्ये आम्ही लढणार आहे.
धन्यवाद. या ठिकाणी शरीफभाई यांनी दिलेल्या प्रतिक्रिया मात्र आता परळी विधानसभा निवडणुकीबरोबर बीडमधल्या देखील 3 विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे देखील प्रतिक्रिया मात्र मिळाल्या. मात्र आणखीन काय अपडेट्स याच दरम्यानचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.